नमस्कार मंडळी, आज आपण साजरा करतोय मार्गशीर्ष महिन्यातील पवित्र गुरुवारची पूजा. या महिन्याला आपल्या संस्कृतीत खूप मोठं महत्त्व आहे. आजचा दिवस आई देवीची कृपा आणि समृद्धीसाठी समर्पित आहे. चला तर मग माझ्या घरी आजची पूजा कशी केली ते एक एक करून पाहूया. सर्वात आधी देवीला मी हार बनवला. प्रत्येक फुलातला सुगंध जणू देवीचा आशीर्वाद आहे असा भास होत होता. हार गुंफताना मनात एकच भावना, देवी नेहमी माझ्या कुटुंबावर कृपादृष्टी ठेव. हार तयार झाल्यावर मी पूजेसाठी स्वतःला तयार केलं. स्वच्छ कपडे, डोक्यावर ओवाळणीचा शेला, भक्तिभावांचा तो क्षण मनात जपून ठेवण्यासारखा होता. यानंतर मी पूजेचं साहित्य म्हणून हळद, कुंकू, अक्षदा, गंध, तांदूळ, धूप, कापूर, हार, फुलं, नैवेद्य. त्यानंतर आली सर्वात मनाला भावणारी वेळ, पूजेची मांडणी. पायथ्यावर देव ठेवताना अंगात भक्तीचं थरारपण जाणवत होतं. घरभर दिव्यांचा प्रकाश आणि मनात शांती. अगदी हळुवारपणे देवीचा फोटो पुसून घेतला. ते कोमल स्पर्श म्हणजे आईचा आत्मीयपणे निरोप नव्हे, तर प्रेमाने स्वागतच जणू. त्यानंतर कलशपूजनही केलं. हळद कुंकू लावून, अक्षदा वाहून देवीला गोड अभिवादन केलं. यानंतर फुलं वाहिली. देवीच्या चरणी सुगंध, प्रेम आणि कृतज्ञता अर्पण केली. रांगोळी पण काढली आणि रंगांनी श्रद्धेने, आनंदाने अंगण भरून गेलं. पूजेच्या शेवटच्या भागात मी हळदी कुंकू वाहिलं. सौभाग्याची परंपरा, प्रेम आणि संस्कार स्त्रियांच्या नावाने केलं. त्यानंतर देवीची कथा भक्तिभावाने वाचली. प्रत्येक ओळ मनाला शांतता देत होती. कथा संपली तेव्हा माझ्या मनात एकच भावना, कृतज्ञता. आणि मग आली आरतीची वेळ. मी आणि माझ्या मुलीने मिळून आरती केली. आरतीची ज्योत, घंटानाद, मंत्रोच्चार, घरभर.
आणि मग आली आरतीची वेळ. मी आणि माझ्या मुलीने मिळून आरती केली. आरतीची ज्योत, घंटानाद, मंत्रोच्चार, घरभर सकारात्मक ऊर्जा भरून गेली. आईच्या कृपेचा तो क्षण एक अविस्मरणीय अनुभव होता. पूजेच्या शेवटी मी नैवेद्य म्हणून शिरा बनवला होता. साखर, तूप आणि काजूचा गोड सुगंध घरभर दरवळला आणि मग देवीला नैवेद्य दाखवला. मनापासून प्रेमाने, आई, हे सर्व तुझंच. आमच्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि आनंद भरभरून राहू दे. अशा प्रकारे आजची मार्गशीर्ष गुरुवार पूजा सुख, शांतता आणि भक्तिभावाने पूर्ण केली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.